हॅलो मैत्रिणींनो, आज मी आमचा आजचा मेनू घेऊन येते. तर आज आहे आमची शेवभाजी, कांदा लिंबू आणि मिरची, पोळ्या आणि खिचडी भात. खरं तर मैत्रिणींनो, एकतर स्वयंपाक करणं हे मनातूनच गृहिणीच्या पाहिजे. जेणेकरून मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की मनाची रुची ही स्वयंपाकात उतरावी. आपलं मन प्रसन्न जितकं असेल तितका स्वयंपाकही छान होतो आणि मनात नसेल तर तुम्ही कितीही ट्राय करा, पण स्वयंपाक कधीही चवदार होत नाही. भाज्यांनाही ती टेस्ट कधीच येत नाही. त्याच्यामुळं खरोखर गृहिणीच्या तर स्वयंपाक करणं हे मनातूनच पाहिजे. तर हे पहा, आमचे डबे भरून होत आहेत. गप्पा मारत मारत कधी टाईम निघून जातं हेही कळत नाही. तर चला भेटूया उद्या मग. नक्की शेअर, सबस्क्राईब, लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.